ਓ ਸੁੰਨੀਆਂ ਸੁੰਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੇ ਰਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ, ਜਦ ਵੀ ਤੈਨੂੰ ਲੱਭਾਂ ਤੇ ਮਿਲ ਜੇ ਮੈਨੂੰ ਤੂੰ। ਸਾਰੇ ਦਿਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਬਹਿ ਕੇ ਦੱਸਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ, ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਭੁੱਲੇ ਨਾ ਕਦੇ, ਮੈਂ ਨਾ ਭੁੱਲਾਂ ਤੈਨੂੰ।
ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जाऊं।
नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित. तर मी आज आलोय हॉटेल अयोध्यामध्ये आणि अयोध्या हॉटेलची ही स्पेशल डिश घेतलेली आहे. बघू शकता, हे आहे पनीर चिंगारी, हे आहे पनीर गोबी मंचुरियन आणि हे आहे कोबी मंचुरियन. तर चला, आपण टेस्ट करून बघूया कसं लागतंय.
बस गई मेरे दिल तेरे नैना, तेरे नैना हंस दिए, बस गई.
तर चला मित्रांनो, आपण कस्टमरकडे जाणून घेऊया की हॉटेल अयोध्याचे यांना डिश कशी वाटले ते.
व्हेज कोल्हापुरी पनीर खजाना डिश घेतल्या. आम्ही फर्स्ट टाइमच आलो इथं. तर आम्ही नाव ऐकून माहित होतं आम्हाला. डिश चांगले आहे, क्वालिटी मस्त आहे, सर्व्हिस पण चांगले आहे.
क्वालिटी अतिशय चांगली वाटली. फर्स्ट टाइमच hotel ayodhya इथे विजिट केलंय शेवट.
मी प्राध्यापक डॉक्टर आकाश वसंत बनसोडे. मी या ठिकाणी आपल्या फॅमिली सहित आलेलो आहे. ह्याच्यापूर्वी बरेच वेळा आलोय. जेव्हापासून नवीन मॅनेजमेंट आलंय तेव्हापासून अयोध्याचं जेवण अतिशय क्वालिटीचं आहे आणि इतर हॉटेलपेक्षा अयोध्याचं जेवण खूप उत्कृष्ट आहे. आणि प्रत्येकाला आवाहन करेन मी सांगली जिल्ह्याच्या लोकांना की अयोध्याला नक्कीच अवश्य एकदा भेट द्या.
नमस्कार, माझं नाव अंकुश सुतार आणि आम्ही इथं पहिल्यापासून अयोध्या हॉटेलला व्हिजिट करतोय. त्यांचं अतिशय उत्कृष्ट जेवण आहे आणि आम्ही आमच्या घरातल्या फॅमिलीसोबत कायम इथं येतोय. आता आम्ही सध्या तरी एक पनीर चिंगारी म्हणून डिश आहे, ती अतिशय छान आहे. त्याची चव पण एकदम मस्त आहे. आमचं असं मत आहे की तुम्ही एकदा अयोध्या हॉटेलला व्हिजिट करावं.
माझे नाव समर्थ अंकुश सुतार आहे. इथलं जेवण मस्त आहे. पनीर चिंगारी मस्त आहे. इथे एकदा यावं लागते.
तर मित्रांनो, यांचे सगळे डिश खूप छान आहेत आणि मला जे आवडलं म्हणजे हे पनीर चिंगारी. हे फर्स्ट टाइम खाल्लोय मित्रांनो, खरंच खूप टेस्टी आहे आणि खाल्ल्यानंतर मग तुम्ही बल्ले बल्लेच म्हणणार मित्रांनो, एवढी टेस्ट भारी आहे. पंजाबी डिशेस आहेत, खरंच खूप अप्रतिम चव आहे ह्यांची. तर माझं पर्सनल तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही हॉटेल अयोध्यामध्ये आल्यानंतर ना पनीर चिंगारी डिश ही ट्राय करायला विसरू नका मित्रांनो. तर एकदा नक्की विजिट करा हॉटेल अयोध्याला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
ਓ ਸੁੰਨੀਆਂ ਸੁੰਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੇ ਰਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ, ਜਦ ਵੀ ਤੈਨੂੰ ਲੱਭਾਂ ਤੇ ਮਿਲ ਜੇ ਮੈਨੂੰ ਤੂੰ।